आपण आहोत माझ्यावर बिग बॉस.
राखी, आपण सुरुवात करूया. बिग बॉसच्या घरात वेगळा. या आठवड्यात बिग बॉस पूर्ण घराला देत आहे गोल्डन रेशन कार्ड.
ए बस. भाकरी जरा खा ना.
भाकरी नको. आता भात केले.
बघ पुढं बघ, पुढं बघ की.
गोल्ड आहे, गोल्ड आहे.
दिवसाला एक ना.
सव्वा चार वाजता.
जेवढे खायचे तेवढे. एकाला पन्नास
तसं नसतं.
दादा, लाईव्ह ठेवायचं रे, लाईव्ह. तिकडून लाव की, तिथं लाव की. लय असं कुठं ठेवते?
हा, चांगला असतंय.
लय लांब ठेवू नको. हा, तिथं ठेवतो का? दिसतंय का? सगळेजण दिसतंय का?
दुसरी
लय लांब झालं रे. जवळ पाहिजे. किती जण आले लाईव्ह?
कोणच नाही.
हम्म?
कोणच नाही. मला वाचवा.
गेला.
गप्पा खाणार आहे आपण भुका आणि तुम्ही लावलं सांगा.
लाईन आहे.
तुला अंड्याची शपथ आहे,
लाईव्ह लाईव्ह
हा, म्हणून म्हणलं लावलं.
तुला अंड्यांची शपथ आहे.
पुढं घे की नाही, पुढं तर लाव ना.
अंडी पाहिजे का राखीबाई? मी बघते कोणाचा हातात जाते, सोडा मला.
लाईट घे. चप्पल लाव, हात लाव, चप्पल त्या.
आहे.
तुझ्यासाठी काय काय केलं मी?
काय केलंय?
जा हात धुवून ये जा.
त्याला काय
तुझ्यासाठी नॉमिनेट झालोय.
वोटिंग केलं नाही,
हा, मला
वोटिंग केलं नाही. बरोबर आहे.
याने काय केलं तुझ्यासाठी?
चांगला
काय केलं? प्रेम दिलं. तू नाही आहेस.
दीदीकडे थोडं फिरव.
आणि अंडे भेटले आता. राखी असं
तुम्ही बघत राहणार, मला घेऊन जाणार.
अब तेरे बिन जी लेंगे हम,
नको नको नको.
जहर जिंदगी का पी लेंगे.
बाहेर चालू आहे प्रयत्न तंटा होण्याचे प्रयत्न, तंटा.
काय बरोबर कसलं राखी आहे ना, धमाल करेल.
व्यवस्थित केलं नाही चित्र.
अरे बाबा,
तुला केळं दिलं दिलं तुम्हाला दिलं, नंतर मला अजून तिसरा कोण?
लय लांब ठेवलं.
संध्याकाळी सव्वा पाच वाजता.
साडी किती खाली नेसली.
म्हणजे
इन आंखों की मस्ती के मस्ताने हजारों है, मस्ताने हजारों है, इन आंखों
कोण? भोसलेचं आडनाव आहे, सय्यद सया काय काय गं?
दीपाली साहेब बसले.
की
दीपाली सय्यद.
बर, तिच्या नवऱ्याचं नाव बॉबी म्हणतो.
एक तुम ही नहीं तन्हा, उल्फत
तीन आली ना? चार आली,
पाच.
में मेरी रुसवा, उल्फत में मेरी रुसवा,
सात. या जेवाला
हा
एक तुम ही नहीं तन्हा, उल्फत में
इकडे सर ना.
चार,
मेरी
कसं गप्पा गप्पा खायला लागलं,
डायरेक्ट चार.
रुसवा, कहने को तो दुनिया में
गप्पा गप्पा खायला लागलोय, भूक लागली. तूप घे सगळं.
बारा,
दीवाने हजारों है, दीवाने हजारों है, इन आंखों की मस्ती के.
सोळा.
आहा.
वा वा वा, what grace, what grace, what a grace, oh my God.
सुंदर सुंदर सुंदर.
आता नेक्स्ट.
बाकीची कुठे गेली?
One two three four.
वांगून जायचं ना, पण नाही जात नाही.
तेवढी घे ना, ठीक आहे, एवढी चल.
काय
ठीक आहे, ठीक आहे.
हा हा.
वांगू नको, पण घ्या.
वांग मला दे.
प्रभू मोठा झालाय.
राणे सरकारांना मजा आली आहे.
अरे मरणार तिखट आहे, तिखट ते
अगं
अरे लय एवढं टाकलं तुम्ही,
काय त्याला लिमिट आहे का कुठल्या गोष्टी सांगा.
घरचं तिखट आहे,
परदेसिया ये सच है पिया,
तोंडाचा घापच काढून
सब
परदेसिया ये सच है पिया, सब कहते हैं मैंने तुझको दिल
लय तिखट आहे. अरे आम्ही भाजीत तेवढं घालतोय.
आणखी
दे दी,
परत खाली
मैं कहती हूँ तूने मेरा दिल ले लिया.
काय ते
लोगों को कहने दो, कहती हूँ रहने दो.
लय लांब ठेवलं एकदा ना, त्यामुळे तुला मागात चालली लोक.
नाही चालेल.
हा
ऐक केली.
तिथं ठेवून.
मला टिकून का
हा थोडं थोडं फिरवायला लागतं. हा चालेल. नऊ एकाच लायक आलं. तीन
आता दोन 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 कमी होणार आहेत.
संध्याकाळी सहा वाजता.
सदतीस,
असे पाच पाच पर्यंत जाणार असे.
हम्म लास्टला पाच राहते ते.
शेवटी पाच राहतात.
शेवट दीपक दीपी होता माहिती आठवते का?
हा
दीपी ते त्याला वाटत मी जे ही होईन.
मग वांग.
मागच्या वर्षी कोण जिंकलं का मराठीत?
सूरज सूरज चव्हाण
सूरज चव्हाण
हा, ह्यात की सूरज.
कुठं येणार की सूरज चव्हाण आता शेवटच्या टायमाला.
नाही, सूरज चव्हाण नाही येऊ. दीपक पेटीला येते की सगळं
हा रोशन आहे, रोशन आहे.
हम्म.
सूरज चव्हाण असा वेड्यासारखं कोणाला बोलत नव्हता. ही लय बकवास बोलत आहे बघ.
लई नाही.
कोण ग?
काय बोलायचं कळत नाही.
कोण ग?
सूरज चव्हाण.
म्हणजे बोलायचं कळत नाही.
सूरज चव्हाण जिंकण्याचे कारण काय झाले तर ना?
बिग बॉस असं मोठं करतो सगळ्यांना. टीव्ही देणार सगळे लोक तुला. मी देणार टीव्ही जिंकल्या.
टीव्ही तर आता घेऊ.
संध्याकाळी सात वाजता.
प्रत्येकाचं एक एक असं आहे, घेऊन घ्या.
Nice यार, नाईस टी शर्ट. स्पॉन्सर.
प्रत्येकाच्या नावाचे आहेत हा हे सगळे. बिग बॉस कडून घरातील सर्व सदस्यांसाठी ही विशेष भेट. आपण हे कपडे बिग बॉसच्या घरात संपूर्ण सीझन मध्ये केव्हाही परिधान करू शकता. Big boss.
आज बरं हिला वाचायला तिथे. नावं टाकून दिली वाटतं. केवढी दिलीत?
अरे वा.
अरे वा, काय जास्त दिले.
Nice.
बघून बघून दिले हो सगळ्याला प्रत्येकाशी.
रात्री सव्वा आठ वाजता.
खायला हे काय आलं मध्येच?
My God.
Task चालू झाला.
हा.
नाही, काहीतरी वेगळं. मी करेक्ट. आज आपल्याला भेटायला येत आहेत तंटापूरचे महाराज तंटोजीराव भांडकुदळे यांच्या ज्येष्ठ राजकन्या आणि राखी यांची मानलेली बहीण तंटावती. तंटोजीरावांच्या अतिलाडामुळे तंटावती अत्यंत हट्टी बनल्या आणि आज कॅप्टन पदाची उमेदवारी मिळवण्यासाठी आपल्याला तंटावती यांचा असाच एक हट्ट पूर्ण करावा लागणार आहे.
मानलेली बहीण.
तंटापूरच्या दरबारात आज कॅप्टन पदाच्या उमेदवारांची निवड
तेल किती तिखट लागतं लागतंय तिखट.
हम्म?
ते तिखट कशाला काढायचं साईडला?
प्रवेश त्यांनाच मिळेल जे राजकन्या तंटावती यांची वेणी सर्वात आधी बांधतील
हा?
वर साईडला काढून ठेवलं.
आणि त्यांची मर्जी जिंकतील. हा टास्क दोन टीम्स मध्ये पार पडेल. जी टीम सर्वात आधी वेणी बांधून पूर्ण करेल त्या टीममधील
कसं काय घ्यायचं ते त्यांना कळलं पाहिजे.
तिखट आहे रे.
सदस्यांना दरबारात जाण्याची संधी मिळेल. इथेच येईल या टास्क मध्ये महत्वाचा ट्विस्ट आणि हा ट्विस्ट काय असेल हे आपल्याला दरबारात गेल्यावरच कळेल.
कसा भांडका वाटताय?
टीम ए मध्ये असतील
सकाळी एकच घातलाय चमचा, तेवढं तिखट लागतं.
रुचिता, रोशन, प्राजक्ता, प्रभू.
सकाळी केली भाजी.
दुपारी केली चा- तुम्ही म्हण- पण तुमचा तवा ठेवला मग तुमचा फोन आला.
राकेश, दीपाली, सागर, सचिन, राखी.
भाकरी घ्या. भात.
राखी यांना मिळालेल्या शिक्षेनुसार त्या स्वतः कॅप्टन पदाची उमेदवारी मिळवू शकत नाही, परंतु आपल्या टीममधील इतर सदस्यांना समर्थन देण्याकरिता सहभागी होऊ शकतात.
तेल किती देतात? तिखट लागतं ते.
दे.
सहभागी होण्याबरोबरच राखी आणि प्राजक्ता या टास्कमध्ये संचालक देखील असतील. कोणत्या टीमने सर्वात आधी वेणी बांधून पूर्ण केली आहे व एंड बजर वाजेपर्यंत सुरक्षित ठेवली आहे हे संचालक एकमताने जाहीर करतील.
ते तूप खात वाटत नाही. ते तूप खा वाटत नाही.
हा टास्क अशा.
पद्धतीने फेऱ्यांमध्ये पार पडेल.
चांगलं लागते आता घे त्यात काय तर.
शेवटी जे सदस्य या टास्कमध्ये टिकून राहतील ते बनतील या आठवड्यातील कॅप्टन पदाचे उमेदवार.
भाकरी नाही तर घे भात घे.
शुभेच्छा बिग बॉस.
रात्री साडेआठ वाजता.
आज या टास्कचं पूर्ण रचयिता रोशन आणि अनुश्री करतील. सांगा काय
ऐका ऐका,
आता ह्याच्या टोळी चिरली रे.
जॉईन आहे बघा ती.
टोळी निवडलेली आहे बिग बॉसनं.
ती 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 लुंगी.
बिग बॉसनं टोळी निवडलेली असते.
निवडले.
ती गाठ बहीण जर तिघांनी पकडले समज, तर मग इथे तू आहेस, इथे मी आहे आणि इथे सागर. जरा इकडे ना.
अरे मा- मी म्हणतो माणसाने पकडून वर खाली असं करू नका.
अरे एकदा बघा.
फक्त हे असं गोल उचलून टाका.
राऊंड मध्येच राऊंड मध्येच करायचं, ओपन नाही करायचं. मी वाटल्यास वेणी घालते. वेणी कोणाला येतं? येते मला. हा, मग आपण वेणी घालायला सांगतो. तुम्ही ना हे तीन रश्या आहेत ना, तिन्ही रश्या प्रोटेक्ट करा. आपण त्यांचा अटॅक होऊ देत, आपण अटॅक करायचं नाही.
इकडं आण.
त्यांना करायचं ठरवलंच ते अटॅक करणार आहेत ते, तर आपण त्याच्यावरती काही नाही करू शकत.
दीदी काय
त्यांना अटॅक करायचं, अटॅक करू.
रणनीती म्हणून कुठल्याही टोकदार धारदार वस्तूंचा वापर करू नका.
हो.
राकेश, टोकदार वस्तू वापरायच्या
वडा अर्धा अर्धा केलं, पाहुणा अर्धा अर्धा केलं.
त्यांनी का गाडी माझी नाहीतर खेळातून बाद करीन.
मी एकटी नाही करणार.
हम्म.
विंडो पहिले साफ कर.
काय अवघडच आहे.
दाजीला राखीला टास्क दिलेला आहे का?
टास्क दिलेला आहे, हा. तिला काढता येत नाही, त्याच्यामुळे ते बिग बॉस हे बघते सगळे.
त्वचेचं रहस्य and Vithoba premium herbal toothpaste जड से जुडो N Y K lucky green tile adhesive
अहो, माझ्या
task
कोणतीही टाईल कोणत्याही पृष्ठभागावर दुरुस्त करा. पितांबरी डिश वॉश जेल, भांड्यांचा रिअल बॉस.
माझं
पूर्णा गाडगीळ आणि सन्स लिमिटेड, अठराशे बत्तीस पासून. Gemini cooking oil, Cotton King, hundred percent cotton, genuine prices. टूनवर E motor, चल तू बेफिकर अँड तीन दशकांचा स्नेह आणि विश्वास आमच्या गावातून आरोग्य संगीत सोसायटी टी अँड निरमा ॲडव्हान्स.
काय घे की तू खरकट बघ की.
मागच्या गाडीतून.